माननीय मुख्यमंत्र्यांना आम्हाला ही गावं चौदा गाव आमच्यात नको आहेत. माननीय मुख्यमंत्री नाईक साहेब, आता ही निवडणूक लागली, आता निवडणूक झाल्यानंतर सहा महिन्यानंतर ही गावं आपण बाहेर काढू. आणि गावं निश्चित बाहेर निघतील आणि ती ती बाहेर काढण्यासाठी गणेश नाईक आपल्या आयुष्याचे पुन्हा काम तिथे कामाला लावेल. कारण त्या गावांचे दशरथ बाबा ती, ती लोक आमचीच आहेत, परंतु त्या कोणाच्या तरी लढीतून निर्माण झालेल्या गोष्टीचा बोज आमच्या नवी मुंबई जनतेवर का आम्ही टाकू? तिथला विकास करायचा तर सहा हजार कोटीच्या आत्ता आत्ता आता दरवर्षी आणखी वाढत जाईल. ती कुर्ल्याची अख्खी भंगारची सगळी कंपनी तिथे गेलेली आहे, संपूर्ण कुर्ला तिथे गेलेला आहे. तिथलं पाणी शुद्ध होतं, परंतु त्या सगळे केमिकल या सगळ्या गोष्टी केलं, तिथल्या जमिनीतलं पाणी खराब झालेलं आहे. मी त्याच्या अट टाकली होती की त्या सगळ्या अनधिकृत असलेल्या गोष्टी काढून द्याव्यात, सरकारी गुरचरण्यात त्या महापालिकेत ताब्यात देण्यात याव्यात. आता आज परिस्थिती काय असेल, अख्खा डोंगर उभा आहे. जर का उजवीकडून म्हणजे डावीकडून यायचं असेल तर ठाणे महापालिकेतले वॉर्ड क्रॉस करून यायला लागतात. आणि म्हणजे रा काय कुठ कुठला दानशूर काय दयावान पिक्चर, दयावान ना, दयावान सारखी. अरे दयावानात मी भविष्यकाळ कसा जाणार याची विचार करा ना पहिल्यांदा. आडवे तेवढे अशा प्रकारची उड्या मारून त्याच्यातून मार्ग निघत नाही. आणि मी तुम्हाला आज लिहून घ्या, जर का जो एफ एस आय जो युडीने जर सँक्शन केला आहे ना, तो पूर्ण वापरला गेला ना तर या शहराची वाट लागून जाणार आहे. आज तरी नवी मुंबईमध्ये पाणी काही ठिकाणी पण तर साचतं नवी मुंबईत, कारण तशा प्रकारची रचना पण नाल्यांची केलेली आहे, नवी मुंबईची रस्त्याची अशी रचना केलेली आहे. परंतु भविष्यकालाची आणि या नालायक लोकांच्या हातात जर ही महापालिका सत्ता गेली ना तर समजा वाट वाटोळं झालं समजा या शहराचं. मी विश्वासानं बोलतो, माझ्या मनात कोणाविषयी द्वेष नाही आणि गणेश नाईक सुखी आहे. जे अधिकारी मनी लॉन्ड्रिंगमध्ये काम करतात ना, असे अधिकारी माझे मित्र आहेत. जो पैसा माझी झोप उडवेल तो पैसा मला नको आहे. आय टीचे लोक येतील, लुटारू येतील, ईडी येईल, सीबीआयचे, कोणाला पाहिजे? अरे सुखाची झोप मिळते तो पैसा ढीग लावून ठेवायचा, काय गरज त्या पैशाची? आणि म्हणून मी सांगतो, माझा हात साफ आहे आणि मन पण साफ आहे. आणि मला ज्याला पाहिजे त्याला सगळ्या गोष्टी उपलब्ध होतात. भविष्यकालामध्ये सुद्धा कसली कमतरता पडणार नाही.